आगाशिवनगर येथील निवृत्त कलाशिक्षक विजयकुमार भंडारे यांनी गणेशोत्सवात पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या सातारा येथील समाधी परिसराचा हुबेहूब देखावा सादर केला होता. विशेष म्हणजे हा देखावा नवरात्र उत्सवापर्यंत देखील नागरिकांना पाहण्यासाठी खुला असतो. कराड नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते सौरभ पाटील यांनी या देखाव्यास भेट देत भंडारे यांच्या कलाकृतीचं कौतुक केलं. आगाशिवनगर येथील त्रिमूर्ती कॉलनीत राहत असलेले निवृत्त कलाशिक्षक श्री विजयकुमार भंडारे यांनी कलेच्या माध्यमातून प्रबोधनाची परंपरा सुरू केली आहे. गणेश उत्सवाच्या काळात त्यांनी आपल्या राहत्या घरी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या सातारा येथील समाधी परिसराचा अगदी हुबेहूब देखावा साकारला आहे. विशेष म्हणजे गणेश उत्सव काळात साकारलेला देखावा ते नवरात्र उत्सवापर्यंत लोकांना पाहण्यासाठी खुला ठेवतात. राजकारणासारख्या व्यस्त कार्यक्षेत्रात कार्यरत राहून देखील जे नेहमीच कलाकारांच्या खांद्यावर कौतुकाची थाप टाकतात व स्वतः देखील उत्तम छायाचित्रकार असलेले कराड नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते नगरसेवक सौरभ पाटील यांनी भंडारे सरांनी साकारलेल्या देखाव्याला भेट देत या देखाव्याची पाहणी केली आणि सरांच्या कलेचं देखील कौतुक केलं.
नमस्कार, मी सौरभ अशोकराव पाटील. आपलं कराड हे यशवंतभूमी आहे, विद्येचं माहेरघर आहे. तसंच ते कलेचं आणि कलाकारांचं सुद्धा एक खाण जोपासणारं असं एक गाव आहे. या गावामध्येच आपले भंडारे सर हे आमचे कला शिक्षक आहेत, निवृत्त झालेत, परंतु त्यानंतरसुद्धा त्यांनी सातत्यानं आपल्या कलेच्या माध्यमातून प्रबोधनाची एक मालिका या ठिकाणी सुरू केलेली आहे. आपण जर का आता पाठीमागं हेच बघण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो. तर हा यावर्षी गणेशोत्सवाच्या काळामध्ये त्यांनी 8 फूट बाय 8 फूट इतक्या भव्यदिव्य आकारामध्ये या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील यांचे जे सातारमध्ये समाधी आहे, त्याचबरोबर या ठिकाणी लक्ष्मीबाई पाटील यांची समाधी आहे, याचा हुबेहूब देखावा या ठिकाणी त्यांनी तयार केलेला आहे. त्याच्यातलं डिटेलिंग किती असावं, तर त्या समाधीकडे जाताना जेवढ्या पायऱ्या आहेत तेवढ्याच पायऱ्या या ठिकाणी आहेत. प्रत्येक गोष्ट अतिशय सिमेट्रिकल ज्याला म्हणतो आपण, ते त्या त्या मापामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि तिथं उभं राहिल्यानंतर अक्षरशः असं वाटतं की या ठिकाणी आपण खरोखर त्या समाधीच्या ठिकाणी उभा आहोत. इतकं बारकावा त्यांच्या कामामध्ये या ठिकाणी बघायला मिळतो आहे. त्याचबरोबर यापूर्वीसुद्धा 2 वर्षापूर्वी त्यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या कराड शहरातल्या ज्या वास्तू आहेत त्या सगळ्या वास्तूचं या ठिकाणी प्रतिकृती निर्माण केली होती. त्यामध्ये विरंगुळा बंगला आहे, छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम आहे, आमचं त्यांची घाटावरती समाधी आहे, टाउन हॉल आहे. ह्या सगळ्यांचा खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी डेकोरेशनच्या माध्यमातून तयार केलं होतं. त्याचबरोबर हा देखावाच इतका मोठा आहे, इतका भव्यदिव्य आहे की तो गणेशोत्सवापासून ते दसऱ्यापर्यंत साधारणपणे त्यांना या ठिकाणी ठेवावा लागतो, कारण येणाऱ्या लोकांची, बघायला येणाऱ्या लोकांची संख्या या ठिकाणी जास्त आहे.
आणि मला खरोखर त्यांचं या कुटुंबाचं कौतुक वाटतं. एकंदर त्यांचं कुटुंब बघितलं, त्यांचा आता पुतण्या आहे शारंग, तो मला भेटला. हे कुटुंब खरोखर कलेचं एक देणगी त्यांना प्राप्त आहे. हे असं एक कुटुंब या ठिकाणी मला भेटायचा या ठिकाणी योग आला. सरांची आमची शारदीय व्याख्यानामध्ये गाठ पडत असते, त्यानिमित्तानं शारंग वगैरे आहे, त्यांची नवी पिढी आहे, त्यांनासुद्धा भेटण्याचा योग आला, तो सुद्धा कलाकार आहे. आणि मला खरोखर असं वाटतं की त्यांनी या कलेच्या माध्यमातून कराडचं नाव हे साता समुद्रापार गाजवावं, एवढं या निमित्तानं मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्री विजयकुमार भंडारे हे गेली 35 ते 40 वर्षापासून घरगुती देखावे सादर करत असतात. आजपर्यंत त्यांनी अनेक देखावे तयार केले असून ते सर्व पर्यावरणपूरक असेच देखावे सादर करतात. यापूर्वी त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पाऊलखुणा हा देखावा सादर केला होता. तसेच कोविड काळात देखील त्यांनी कोविडचा प्रसंग आणि त्यावेळी आलेल्या महापूर याचा देखील सुरेख देखावा सादर केला होता. याचबरोबर त्यांनी दिंडी सोहळ्याचा देखील मनमोहक असा देखावा विजयकुमार भंडारे यांनी सादर केला होता. भंडारे सर यांनी उभारलेले देखावे पाहण्यासाठी नागरिक गणेश उत्सव व नवरात्र उत्सवात देखील मोठी गर्दी करत असतात.
नमस्कार. माझं नाव विजयकुमार बाळासाहेब भंडारे. मी स्वतः कला शिक्षक म्हणून रयत शिक्षण संस्थेमध्ये काम केलेलं आहे. कला शिक्षक म्हणून काम करून नंतर मला मुख्याध्यापक 7.5 वर्ष रयत शिक्षण संस्थेमध्ये काम करण्याचा मला योग आलेला आहे. आता मी 6 वर्षाला मी रिटायर झालेलो आहे आणि माझी जी कला जी आहे ती मी याच्या अगोदरपासून जवळजवळ म्हणजे साधारणपणे 35 ते 40 वर्षापासून मी आमच्या घरामध्ये घरगुती देखावा तयार करत आहे. त्याच्यामध्ये आता यावर्षी जो केलेला आहे तो कर्मवीर अण्णांच्या समाधीचा परिसर सातारा या ठिकाणचा जो भाग आहे तो मी इथं साकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये पर्यावरणपूरक म्हणजे मी प्रत्येक वर्षी जे डेकोरेशन करतो त्याच्यामध्ये पर्यावरणपूरक वस्तू वापरतो की जेणेकरून त्याच्यामध्ये पर्यावरणाला काही हानी होऊ नये. तर याच्यामध्ये माध्यम जे आहे ते माध्यम आहे ते माउंट आहे आणि माउंटच्या माध्यमातून मी हे सगळे प्रतिकृती तयार केलेली आहे. असं प्रत्येक वर्षी मी करत असतो. 2 वर्षापूर्वी मी यशवंतरावांच्या पाऊलखुणा हा एक देखावा तयार केला होता. त्या देखाव्यामध्ये यशवंतराव चव्हाणांचा राहण्याचं घर जे आहे तो विरंगुळा बंगला, त्याच्यानंतर त्यांची समाधी कृष्णाकाठावरती आहे ती समाधी आणि कृष्णा कोयनेचा संगम आणि टाउन हॉल या 3 वस्तू मी त्या ठिकाणी उभारलेल्या होत्या. असं प्रत्येक वर्षी मी करत असतो. तर त्याच्या अगोदर मी कोविड काळामध्ये कोरोना आणि महापूर हा जो त्यावेळेला एकत्र होता त्यावेळेला मी महापुराचा प्रसंग आणि कोविडचा प्रसंग म्हणजे महापुरामध्ये मी कोयना धरणाची प्रतिकृती तयार केली होती आणि कोयना धरणातून पाणी जी वाहत संपूर्ण आपल्या खेडेपाड्यामध्ये येऊन संपूर्ण गावं काही वाहून गेले होते, घरामध्ये पाणी गेलं होतं, असा प्रसंग मी या ठिकाणी दाखवला होता. त्याच्या अगोदर मी प्रत्येक वर्षी आमच्या कोळवाडे गावामधून दिंडी जाते पंढरपूरला चालत. या दिंडीमध्ये मी सहभागी प्रत्येक वर्षी असतो. माझे मोठे भाऊ पण त्याच्यामध्ये असतात आणि त्या दिंडीतील प्रसंग तो मी आमच्या गावातून दिंडी निघालेली आहे चालत आणि त्या दिंडीमधून जो प्रसंग जो आहे तो प्रसंग मी दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्या प्रसंगामध्ये गाव म्हटल्यानंतर गावामध्ये सर्व काही गोष्टी आल्या, म्हणजे गावाची मुख्य कमान आली, ग्रामपंचायत आली, शाळा आली, काही लहान मोठी घरं आली, आरशीची असतील, साधी असतील, गुरं, प्राणी, माणसं, असं संपूर्ण त्याच्यामध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न केला होता. असं प्रत्येक वर्षी मी गणपती डेकोरेशनमध्ये अशा निर्णय वास्तू उभारण्याचा मी प्रयत्न करत असतो.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.